दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव समारंभाचे आयोजन. शिवसेना विभाग क्रमांक अकरा आणि शिव उद्योग संघटना आणि विभाग प्रमुख अविनाश राणे यांनी दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव समारंभ आयोजित केला होता. यावेळी दीपक महेश्वरी, किशोरी कडू, लक्ष्मण कोठारी, कैलास अरवाडे यांच्यासह सर्व अधिकारी उपस्थित होते. यावेळी विभाग प्रमुख अविनाश राणे यांनी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले.
नुकतंच दहावीचा रिझल्ट लागलेला आहे आणि संपूर्ण राज्यभरामध्ये एक चांगला उत्तीर्ण झालेला विद्यार्थी वर्ग आपल्याला पाहायला मिळतो आहे. सगळ्याच ठिकाणाहून त्यांना अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे, पण त्या अभिनंदनाबरोबरच त्यांच्यासाठी प्रोटेक्टिव्ह असं काहीतरी करावं ही नेहमीच संकल्पना वंदनीय शिवसेना प्रमुखांची राहिलेली आहे. दिघे साहेबांच्या धर्मवीर दोन ह्या चित्रपटामध्ये देखील आपण पाहिलेलं आहे की दहावीच्या विद्यार्थ्यांनी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढे कोणत्या शाखेकडे जायचं, विज्ञानाकडे जायचं, कॉमर्सकडे जायचं की आणखीन बरेच पर्याय आणखीन आता नव्याने उपलब्ध झालेले आहेत. तर हे पर्याय कोणते कोणते आहेत, कुठल्या पर्सेंटेजच्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला कुठल्या शाखेकडे जाता येईल, की ते ॲडमिशन कसं सोपं होईल, या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन आज या आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही घेत आहोत. विद्यार्थ्यांचा गुणगौरव तर करतच आहोत, याच्यामध्ये आमचे शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या सहीचं पत्र अभिनंदनाचं त्या विद्यार्थ्यांना देतो. त्यांना एक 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 आनंद की एवढ्या मोठ्या व्यक्तींनी आपल्यासाठी अभिनंदनाचं पत्र दिलेलं आहे, तर तो एक आनंद त्यांच्यासाठी आहे. त्यांच्यासाठी एक छोटीशी बॅग आहे. त्याचप्रमाणे ह्या सर्व गोष्टी देत असताना आम्ही हा विचार करतो आहे की त्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळावं, तर ते एक प्रोफेशनल मार्गदर्शक या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या सर्व विद्यार्थ्यांना तासाभराचं मार्गदर्शन आहे, त्यांचं अभिनंदन आहे. असा एक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतला आहे. या कार्यक्रमासाठी माझ्याबरोबर आमचे दीपक महेश्वरी जे आहेत, कैलास आरवडे जे आहेत, लक्ष्मण कोठारीजी, योगेश पाटील, त्याचप्रमाणे आमचे जयंत देसाई, केशोरीताई कडू असे सर्वच आमच्या विभागातील पदाधिकारी या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काही कारणास्तव आमचे मार्गदर्शक शिवसेना उपनेते माननीय खासदार शेवाळे साहेब या कार्यक्रमाला पोहोचू शकले नाही, त्यांच्याही शुभेच्छा ह्या सर्व विद्यार्थ्यांना आहेत. आमचे आमदार तुकाराम काते यांच्या देखील शुभेच्छा या सर्व विद्यार्थ्यांना आहेत. मी नुकतंच वंदनीय शिवसेना प्रमुखांचं या ठिकाणी आता उल्लेख केला, कारण मी जेव्हापासून या शिवसेनेबरोबर काम करतोय तीस वर्ष झाली, प्रत्येक वेळेला ज्या वेळेला वंदनीय स्वतः शिवसेना प्रमुख होते त्यावेळेस देखील त्यांच्या भाषणांमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये सांगायचे की विद्यार्थ्यांसाठी आपण जास्त काम करायला पाहिजे, कारण तोच आपला भविष्याचा आधारस्तंभ आहे, आपल्या देशाचा आधारस्तंभ आहे. ती पिढी जर आपण सक्षम घडवू शकलो, सुशिक्षित घडवू शकलो तर आपल्या देशाचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. जी आ-, आर्थिक स्थिती बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभं करत असताना योग्य मार्गदर्शन देण्याची गरज आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम जरूर व्हावेत असा नेहमी त्यांचा आग्रह असायचा. आणि त्यांच्याच, अ, तत्त्व जे आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, या तत्वानुसारच आम्ही आज या ठिकाणी काम करतोय. धन्यवाद.
देखिए, अभी टेंथ पास करके सब बच्चे इलेवेंथ में प्रवेश कर रहे हैं और अभी अपनी ज़िंदगी की वो शुरुआत कर रहे हैं। और आप सबको मालूम है कि बच्चे आज हमारे हिंदुस्तान के भविष्य है। आज बच्चे, यही बच्चे आगे चलकर कोई कंप्यूटर इंजीनियर बनेगा, कोई सीए बनेगा, कोई आर्मी में जाएगा, कोई पॉलिटिक्स में जाएगा। ये सब का भविष्य बनाने का जो काम है वो हमारी शिवसेना की तरफ से आज छोटा सा प्रोत्साहन देने के लिए और उनको आगे के मार्गदर्शन करने के लिए कि आपको कौन से सब्जेक्ट में इंटरेस्ट है और कौन से सब्जेक्ट में एडमिशन लेना चाहिए, वो मार्गदर्शन करने के लिए हमारे शिवसेना उद्योग सेल की तरफ से और प्रभाग एक सौ बावन की तरफ से हमारे विभाग प्रमुख अविनाश राणे जी और उसके साथ हमारे कैलाश अरोड़े जी, दीपक महेश्वरी जी, जयंत देसाई जी, योगेश जी, हमारे दूसरे सब साथी यहाँ पर मजबूत है, मौजूद है यहाँ पर, को उन सब की तरफ से एक एफेक्ट स्कूल में आज कम से कम तीन सौ बच्चे का वो भास्कर जाधव जी, भास्कर चौहान जी, उन्होंने बहुत अच्छा अरेंजमेंट किया है और मार्गदर्शन के लिए अच्छे मार्गदर्शन जो करते हैं उनको बुलाया यहाँ पर है, वो बच्चों का मार्गदर्शन करेंगे और उनका भविष्य बनाने में पूरी मदद होगी और आगे चलकर वो देश के भविष्य बनेंगे, अच्छा काम करेंगे। इसी एक शुभेच्छा से मैं उनको सबको बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ और उनका भविष्य उज्ज्वलमय हो, मंगलमय हो। मैं भी इसी मत का हूँ और बाला साहब के विचारों को हम लोग शिवसेना आज आगे बढ़ा रही है। हमारे अविनाश जी वो शिवसेना का जो विचार है वो लेकर ही ये प्रोग्राम कर रहे हैं। ये समाज सेवा का प्रोग्राम है और समाज सेवा की अस्सी टक्का में जो आता है वो ये प्रोग्राम हम लोग आज यहाँ पर कर रहे हैं। तो हमारे सबके जो प्रमुख मार्गदर्शन है, जो हमारे चाह मतलब शिवसेना के जो ये है, उनके मार्गदर्शन में ही आज ये प्रोग्राम यहाँ पर हो रहा है।
सबसे प्रथम मैं माननीय उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब का आभार मानता हूँ कि दसवीं में जो छात्र आज शिक्षित होकर जो आगे निकले हैं, जो अच्छे मार्क से आगे निकले हैं। यहाँ पे कई छात्र जो नब्बे से ऊपर के मार्क्स में जिनको सम्मानित किया गया यहाँ पे। तो आज अगर ये देखें तो शिवसेना में जो बोला गया है कि अस्सी टका समाज सेवा, बीस टका राजकारण, यही यहाँ दिखा गया है कि शिवसेना के माध्यम से इन्हीं छात्रों को जो दसवीं पास करके आगे निकले हैं, जिनको मार्गदर्शन की ज़रूरत है, क्योंकि आगे का जो पहल है, वो जो उड़ान है, वो उड़ान शिक्षित होना बहुत ज़रूरी है, क्योंकि यहीं पे गलतियाँ होती है। इस गलती को न करते हुए इस मार्गदर्शन का जो एक स, स, यहाँ पे संध्या रखी है, इस पे उनको मालूम पड़ेगा कि उनकी रुचि या उनका जो संकल्प है वो कहाँ जाना चाहिए। तो आज ये बहुत महत्व का कार्यक्रम बच्चों के लिए है। मैं इन बच्चों को आ, बहुत शुभेच्छा देता हूँ और इनकी तरक्की के लिए भगवान से नियम चाहता हूँ। धन्यवाद।
त्या विद्यार्थ्यांना अभिमान वाटावा असा एक गुण गुणगौरव कार्यक्रम घेण्यात आला. माननीय विभाग प्रमुख अविनाश राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम घेण्यात आलेले. आमचे उपनेते माननीय राहुल शेवाळे साहेब यांच्याही मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा आम्हाला असं गाईड करणारं कोण नव्हतं, मार्गदर्शन करणारे की दहावी पास झाल्यानंतर कुठल्या वेला जायचं, कुठल्या मार्गाला जायचं, कुठलं विषय निवडायचं, हे एवढं आम्हाला कोणी गाईड करत नव्हतं. पण माननीय अविनाश राणे साहेबांनी हा कार्यक्रम घेऊन एक विद्यार्थ्यांच्या मनात हिंमत आणि त्यांची इच्छा हे पूर्ण करण्याची जी संधी दर्शवली इथे, त्याबद्दल त्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमामध्ये आमचे वरिष्ठ अधिकारी यांनी यांनीसुद्धा जे मोलाचा वाटा दिला आहे त्यांच्याबद्दलही मी आभार व्यक्त करतो. आणि या ह्या कार्यक्रमामध्ये असं आहे की आज विद्यार्थी इथे येऊन जे त्यांना सेमिनारमध्ये गाईड करतात त्यांच्यामुळे त्यांच्या त्यांची जी धैर्यशक्ती आहे ती वाढते. पुढे काय करावं काय नाही करावं, आई काय म्हणतो, बाबा काय म्हणतो, मामा काय म्हणतो, भाऊ काय म्हणतो की हा विषय घे, तो विषय घे, पण आज या सेमिनारमधून त्यांना गाईड केलं जातं आणि पुढे भविष्यात त्यांना काय करायचं हे त्यांना त्याच्यातून माहिती पडतं. म्हणून या हे जे कार्यक्रम घेतलेलं आजचं गुणगौरवाचं, त्याबद्दल मी परत एकदा अविनाश राणे साहेब यांचा मनापासून धन्यवाद करतो.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपनेते आमचे लाडके आदरणीय राहुल शेवाळे साहेब, कामिनी वहिनी, त्याचप्रमाणे आमचे धडाडीचे अविनाश राणे जे विभाग प्रमुख आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा आपण उपक्रम राबवत आहे. आज जर तुम्ही बघाल तर दहावी झालेला मुलगा किंवा एक युवती असते त्यांना भरपूर कन्फ्युजन असतं की आपल्या लाईफमध्ये, एज्युकेशन लाईफमध्ये पुढ पुढच्या वाटचालीमध्ये आपण काय करावं. तर हा एक चांगल्या प्रकारचा शिवसेनेतर्फे उपक्रम राबवण्यात आलेला आहे की दहावीनंतर आपण त्यांना कोणत्या प्रकारचं मार्गदर्शन करू शकतो, कोणत्या प्रकारचा त्यांना कोर्स पाहिजे, कोणत्या साईडला जावं, कॉमर्सला जावं, इंजिनिअरिंगला जावं किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये जावं. तर त्यासाठी पण एक अनुभव देण्यासाठी आपण त्यांना एक चांगल्या प्रकारचं इकडे मार्गदर्शन करत आहे आणि त्या मार्गदर्शनासाठी जो महत्त्वाचा वाटा आहे तो आमचे विभाग प्रमुख अविनाश राणे आणि त्याचप्रमाणे आमचे भास्कर चव्हाण साहेब ह्यांनी ह्याच्यासाठी पुढाकार घेतला. आणि त्याचप्रमाणे जे दहा दहावीमध्ये जास्तीत जास्त ज्यांना पर्सेंटेज मिळालं आहे त्यांचं पण आपण एक गुणगौरव करत आहे, त्यांना एक छोटंसं गिफ्ट देत आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना आपण शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज खरोखरच आज कौतुक वाटतं की आज आमच्या या शिव उद्योग संघटनेच्या वतीने आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आज मुलांचं कौतुक तर प्रत्येक गोष्टीमध्ये करतात. आज योजनांचा देखील लाभ प्रत्येकाला दिलेलाच आहे, पण आज मुलांनी एवढ्या चांगल्या प्रकारे मार्क्स काढलेले आहे. आई वडील तर सगळ्यांचे कौतुक करतात, पण आज मुलांना चांगलं अजून प्रोत्साहन देण्यासाठी आज मुख्यमंत्र्यांचं सहीचं लेटर आज आम्हाला मुलांना दिलेलं आहे. तर खरोखर मुलं खूप खुश आहेत. आणि हा इथं तुम्ही बघितलेला आहे, जनसागर पूर्ण लोटलेला आहे. आणि अफॅक्स शाळेचं आणि एम क्लासेसचं तर मी कौतुक करेनच, कारण की जेणेकरून भरपूर गेले वर्ष पण झाला, त्याच्या अगोदरच्या गेल्या आदल्या वर्षी पण आज चांगला कार्यक्रम झाला मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी. आणि आमचे विभाग प्रमुख अविनाश राणे साहेब याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा असतो. आमचे खासदार शेवाळे साहेब, आमदार काते साहेब, आमचे विधानसभा संघटक आमचे भास्कर साहेब हे देखील या मुलांसाठी काही नाही काही धडपड करत असतात. मुलांचं ॲडमिशन असेल त्याच्यासाठी देखील हे सगळे आमचे शिवसेनेचे जे पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी आहेत ते मुलांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत असतात आणि सहकार्य देखील करत असतात.
तुम्ही पाहिलं, वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्नच्या वतीने, शिवसेना एकशे त्रेपन्नच्या वतीने व शिव उद्योग यांच्यामार्फत दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनचा प्रोग्राम आयोजित केला होता. त्यामध्ये तीनशे विद्यार्थी आणि तीनशे पालक यांचा गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिवसेनेकडून करण्यात आले. त्यासाठी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच साहेबांकडून आपले गटनेते श्री राहुल शेवाळे साहेब तसेच आमचे विभाग प्रमुख अविनाश राणे साहेब यांच्या माध्यमात आणि वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्नमधून हे कार्यक्रम पूर्ण पार झाला. त्याच्यावर धन्यवाद.